नमस्कार, आज आपण आषाढी एकादशी स्पेशल उपवास सोडवण्यासाठी तासाभरात होईल असा संपूर्ण नैवेद्याचा स्वयंपाक बनवत आहोत. बऱ्याचदा आपल्याला नैवेद्य थालीमध्ये कोणकोणते पदार्थ बनवावे प्रश्न पडतो. न मेहनत घेता न वेळ लागता अगदी तासाभराच्या आत संपूर्ण स्वयंपाक तयार होतो. कमी वेळात जास्तीत जास्त पदार्थ बनवण्याच्या टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. डाळ बाटी सोबत बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी, भात आणि सोबतच प्रसादाचा शिरा, आणखी बरंच काही बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण वरण बनवण्यासाठी डाळ शिजवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. 1 चमचा आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. इथे आपण साधं वरण बनवणार आहोत. हरभऱ्याची डाळ घातल्यामुळे वरणाला चव अप्रतिम येते. डाळ आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर 2 वाटी पाणी घालूया. चवीनुसार मीठ, थोडंसं तेल, हळद आणि थोडासा हिंग घालूया. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हिंग घातल्यामुळे वरण पचायला हलकं होतं. झाकण लावून कुकरला आपण 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया. आता वरण शिजतंय तोपर्यंत आपण बट्टी बनवण्यासाठी पीठ मळून घेऊया. तर इथं मी 4 वाटी बट्टीचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे बट्टीचं पीठ नसेल तर तुम्ही 1 वाटी साधं गव्हाचं पीठ आणि 1 वाटी रवा घेतला तरी चालेल. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी जाडसर हे पीठ आहे. चक्कीवाल्या भैयाला सांगितलं की तुम्हाला बट्टी बनवण्यासाठी पीठ दळून हवं आहे तर ते व्यवस्थित आपल्याला दळून देतात. त्यानंतर 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा आपल्याला हातावर चोळून घालायचा आहे. थोडीशी हळद, चिमूटभर खाण्याचा सोडा, व्यवस्थित सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता बट्टी छान खुसखुशीत होण्यासाठी इथं मी 3 चमचे कडकडीत गरम केलेलं तेल घालणार आहे. तेल गरम असल्यामुळे चमच्यानेच मिक्स करूया. त्यानंतर हाताने सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन सर्वत्र एकसारखं लागलं पाहिजे, त्यामुळे हाताने अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन अजिबात स्किप करू नका. तेलाचं मोहन घातल्यामुळे बाहेरून बट्टी छान खुसखुशीत आणि आतून तितकीच सॉफ्ट तयार होते. नक्की ट्राय करा. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला छान घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं मला 2.5 वाटी पाणी लागलेलं आहे. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने 2.5 वाटी पाणी मला इथं लागलेलं आहे. गव्हाच्या क्वालिटीवर सुद्धा डिपेंड असतं, पाणी थोडंसं कमी अधिक लागू शकतं. थोडंसं तेल लावायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर असा गोळा तयार केलेला आहे. झाकण ठेवून 10 मिनिट पीठ आपल्याला मुरवत ठेवायचं आहे. आता पीठ मुरतंय तोपर्यंत वांग्याची झटपट कुकरमध्ये भाजी कशी करायची ते बघूया. त्यासाठी इथं मी 1 पाव काटेरी वांगे घेतलेले आहेत. काटेरी वांग्यांची भाजी चवीला अप्रतिम होते. काटे आपल्याला सुरीच्या मदतीने व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. काटे हे अजिबात शिजत नाही, खाताना त्रास होऊ नये त्यामुळे आपल्याला सर्व काटे व्यवस्थित काळजीपूर्वक काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी सर्व वांग्यांचे काटे काढून घेतलेले आहेत. आता एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे.
व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिठाच्या पाण्यामध्ये वांगे आपल्याला कट करून घालायचे आहेत. देठाचा थोडासा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि आपण वांगे कट करून घेऊया. वांग्याची भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, तर वांग्याच्या मोठ्या फोडी केल्या तरी चालेल. त्यानंतर वांगे आपण मिठाच्या पाण्यामध्ये घालूया. वांग्याची चव थोडीशी कडसर असते, तर मिठाच्या पाण्यामध्ये अशा पद्धतीने वांगे व्यवस्थित भिजत घातले तर कडसरपणा कमी होतो आणि वांगे काळेसुद्धा पडत नाही. त्यानंतर वाटण तयार करायचं आहे. इथं 8 ते 10 लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, 2 हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडंसं जिरं आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे वाटण आपल्याला भाजी बनवताना लागणार आहे. याच वाटणामुळे भाजी अप्रतिम चवीची बनून तयार होते. त्यानंतर कुकरमध्ये 2 टेबलस्पून तेल, जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची खमंग फोडणी द्यायची आहे. त्यानंतर तयार केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर व्यवस्थित वाटण परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा धने पावडर, त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. ते पाणी आपल्याला मसाल्यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करत मसाले 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आता आपण मीडियम करूया. तुम्ही बघू शकता आपण वांगे मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. वांगे काळे पडलेले नाही. पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. वांगे आपण मसाल्यामध्ये घालूया. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी घातलेलं आहे. पाण्याचा कमीत कमी वापर करून आपण ही भाजी तयार करणार आहोत. चवीला अप्रतिम होते, शिवाय कमी वेळामध्ये आणि गॅसची सुद्धा बचत होते. व्यवस्थित मिक्स करूया. झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर 5 मिनिट भाजी आपण वाफवून घेऊया. तोपर्यंत इथं डाळीचा कुकर झालेला आहे. झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता डाळ छान शिजलेली आहे. 1 वाटी तुरीची डाळ, त्यामध्ये 1 चमचा हरभरा डाळ म्हणजेच चना डाळ घातलेली आहे. रवीने आपण डाळ मस्त हाटून घेऊया. खानदेशमध्ये बट्टीसोबत साधं वरण खाल्लं जातं. जर तुम्हाला वरणाला तडका द्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच देऊ शकता. जसं तुम्हाला वरण हवं आहे, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. मी पातळ वरण करणार आहे, त्यामुळे मी जास्तीचं पाणी घातलं. खानदेशमध्ये बट्टी वरणासोबत चुरून खातात, त्यामुळे नेहमी वरण पातळ केलं जातं. तर इथं मी पातळ वरण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी पाण्यापेक्षा थोडंसं घट्ट इथं वरण केलेलं आहे. वरणाला छान दणदणीत उकळी आणायची आहे. चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे. झाकण ठेवूया. इथं आपलं वरण तयार झालेलं आहे. तोपर्यंत भाजीला सुद्धा मस्त वाफ आलेली आहे. आता आपण एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करायची आहे. त्यानंतर झाकण लावायचं आहे. कुकरला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये भाजी व्यवस्थित शिजून तयार होते. आता भाजी कुकरला शिजते तोपर्यंत आपण बट्टी वाफवून घेऊया. पीठसुद्धा व्यवस्थित मुरलेलं आहे. इथं मी एक चाळणी घेतलेली आहे.
त्याला आपल्याला तेल लावायचं आहे, म्हणजेच बट्टी वाफवताना ती चाळणीला चिकटणार नाही. त्यानंतर बट्टीचं पीठ मस्त मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला बट्टीच्या पिठाचे एक समान गोळे तयार करायचे आहे. तर मी 4 भागांमध्ये व्यवस्थित पीठ कट करून घेतलं, म्हणजेच एकसारखे आपले रोल तयार होतील. तर इथं मी रोल बट्टी करणार आहे. याआधीसुद्धा मी खानदेशी दाल बाटीची रेसिपी शेअर केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. इथं आपले 4 एक समान गोळे तयार झालेले आहेत. एक गोळा हातावर घ्यायचा आहे, छान गोलाकार द्यायचा आहे. लाटण्याच्या मदतीने आपण चपाती लाटून घेऊया. एक समान आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर थोडंसं तेल आपल्याला लावायचं आहे. तेल सर्वत्र व्यवस्थित लावल्यानंतर यावर आपण थोडंसं पीठ लावणार आहोत, म्हणजेच आपण रोल बट्टी करणार आहोत तर लेअर परफेक्ट येतील, त्यामुळे आपल्याला तेल आणि पिठाचा वापर करायचा आहे. नंतर हाताने आपल्याला अशा पद्धतीने घट्ट रोल तयार करून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये हाताने आपल्याला प्रेस करत हा रोल तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा रोल आपला तयार झालेला आहे. शेवटचा जो भाग असतो तो आपल्याला हाताने व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे, म्हणजेच रोल हा सुटत नाही. वाफ बसल्यानंतर लेअर हे सुटू शकतात, त्यामुळे हाताने आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. तेल लावलेल्या चाळणीमध्ये आपण रोल ठेवणार आहोत. अशाच पद्धतीने मी सर्व रोल तयार करून घेणार आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण रोल तयार करणार आहोत. सर्व रोल आपण व्यवस्थित तयार करून घेणार आहोत. कमी मेहनतीमध्ये चविष्ट असे बट्टी रोल तयार होतात, तुम्ही बघू शकता. आता चाळणीमध्ये मी चारही रोल व्यवस्थित सेट करून घेतलेले आहेत. त्यानंतर पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये थोडासा लिंबाचा तुकडा घालायचा आहे, म्हणजेच भांडं काळं पडत नाही, त्यामुळे लिंबाची फोड आवर्जून घाला. त्यानंतर चाळणी ठेवायची आहे, त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 12 ते 15 मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. 12 ते 15 मिनिटांमध्ये व्यवस्थित बट्टी वाफवून तयार होते. त्यानंतर इथं भाजीचा सुद्धा कुकर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त मौसूद अगदी लोण्यासारखी आपली झटपट अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. झाकण ठेवूया. त्यानंतर भात गरमच छान लागतो, त्यामुळे आपण सर्वात शेवटी भात लावणार आहोत. तर इथं मी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. जो भाताचा तांदूळ तुम्ही घरी वापरत असाल तो तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर 2 वाटी पाणी घालणार आहे. थोडंसं लिंबाचा रस, तेल आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. कुकरच्या तळाशी पाणी घालायचं आहे, स्टँड ठेवायचा आहे. भाताचा डबा सेट करायचा आहे, झाकण ठेवूया. त्यावर मी बटाटे उकडून घेणार आहे. तर मीडियम आकाराचे 3 बटाटे मी ठेवलेले आहेत, कट करून घ्यायचे आहेत. कुकर होतोय तोपर्यंत आपण प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते बघूया. इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, 0 साईजचा रवा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा सुद्धा घेऊ शकता. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर 4 ते 5 मिनिट न तूप घालता आपण रवा व्यवस्थित भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो करूया, तोपर्यंत ड्रायफ्रूट्स कट करून घेऊया. तर इथं मी मनुका, काजू आणि बदाम कट करून घेतलेले आहे. इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर एक पिकलेली केळी घेतलेली आहे.
रवा छान भाजून तयार झालेला आहे. सुरुवातीला आपल्याला न तूप घालता मीडियम फ्लेमवरच रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना अजिबात घाई करायची नाही. त्यानंतर 2 चमचे मी तूप घालणार आहे. कमीत कमी तुपामध्ये अगदी चविष्ट असा आपण प्रसादाचा शिरा तयार करणार आहोत. तूप घातल्यानंतर पुन्हा आपण व्यवस्थित रवा भाजून घेऊया. थोडं थोडं तूप घालायचं आहे आणि रवा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनिट झालेले आहे. रवा छान भाजून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण एक पिकलेली केळी कट करून घालूया. तर केळी आपण तशीच न घालता तुपामध्ये थोडीशी परतून घालायची आहे. 2 मिनिट आपण तुपामध्ये केळी परतून घेतली. फोर्कच्या मदतीने आपण केळी मॅश करून घेतली. त्यानंतर व्यवस्थित आपण परतून घेतली. आता रवा आणि केळी मिक्स करत आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचं आहे. केळी व्यवस्थित तुपामध्ये परतून घेतल्यामुळे काळी पडत नाही आणि चवसुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये मी 1 वाटी गरम केलेलं दूध घालणार आहे. दुधासोबत 2 चमचे सायसुद्धा घालायची आहे. जर तुम्हाला साय घालायची नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. साय घातल्यामुळे शिरा अप्रतिम चवीचा तयार होतो. नक्की ट्राय करा. आता दूध घातल्यामुळे रवा छान फुललेला आहे. व्यवस्थित एकजीव करायचा आहे. त्यानंतर आपण पुन्हा 2 ते 3 मिनिट व्यवस्थित भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम होती त्यामुळे थोडासा रवा खाली लागलेला आहे, काही हरकत नाही. जेव्हा तुम्ही दूध घालतात तेव्हा गॅसची फ्लेम लो करायला विसरू नका. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी 2 वाटी पाणी घालणार आहे. पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने रवा घेतला होता त्या वाटीने आपण 1 वाटी रवा, 2 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घेतलेलं आहे. योग्य प्रमाण आहे. तुम्ही 1 वाटी काय 1 किलो जरी शिरा बनवला तरीसुद्धा परफेक्टच येईल, गॅरंटी आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे. इथं मी 2 वाटी पाणी गरम केलं होतं तर पूर्ण आपण 2 वाटी पाणी घातलेलं आहे. झाकण ठेवायचं आहे. 3 ते 4 मिनिट व्यवस्थित आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे रवा छान फुलतो आणि मस्त मऊसूत तयार होतो. इथं व्यवस्थित आपण एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर एका वाटीला थोडंसं कमी मी साखर घालणार आहे. साखरेचं प्रमाण आपण आवडीनुसार कमी अधिक करू शकतो. 1 वाटी रवा त्यासाठी 1 वाटी साखर वापरली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर थोडीशी वेलची पावडर घालायची आहे. व्यवस्थित एकजीव करायचा आहे. शिरा म्हटलं की आपल्याला सत्यनारायण पूजेचा प्रसाद आठवतो. अगदी त्याच चवीचा त्याच पद्धतीने आपण प्रसादाचा शिरा तयार करत आहोत. त्यानंतर सर्वात शेवटी आपण शिऱ्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर तडका पॅनमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. कट केलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. मनुका आपण सर्वात शेवटी घालूया. जर सुरुवातीलाच तुम्ही मनुका तुपामध्ये घातला तर तो जळण्याची शक्यता असते. त्यानंतर 1 ते 2 मिनिट व्यवस्थित फ्राय केल्यानंतर ड्रायफ्रूट्स आपण शिऱ्यामध्ये घालूया. त्यानंतर प्रसादाचा शिरा म्हटल्यावर तुळशीची पानं हे आवर्जून घालावी.
पूजेचा जसा प्रसाद असतो त्याच चवीचा प्रसाद आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तुम्ही बघू शकता शिरा किती छान फुललेला आहे आणि मस्त मऊसूद सुद्धा झालेला आहे. 2 ते 3 मिनिट ड्रायफ्रुट्स घातल्यानंतर वाफ काढून घेऊया. 1 वाटी रवा, 1 वाटी दूध, 2 वाटी पाणी, 1 वाटी साखर. साखर मी थोडीशी कमी घातलेली आहे. अर्धी वाटी साजूक तूप, एखाद 2 चमचे आपल्याला एक्स्ट्रा तूप लागू शकतं. तुम्ही बघू शकता अगदी कमीत कमी साहित्यात जबरदस्त चवीचा प्रसादाचा शिरा. अगदी सत्यनारायण पूजेसाठी जसा शिरा बनवला जातो तसा शिरा आपण घरच्या घरी तयार करू शकतो त्याच चवीचा. झाकण ठेवूया आणि शिरा आपण साईडला ठेवून देऊया. प्रसादाचा शिरा आपला तयार झालेला आहे. त्यानंतर 15 मिनिट झालेले आहे. बट्टीसुद्धा मी व्यवस्थित वाफवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता हाताला अजिबात चिकटत नाही, म्हणजेच व्यवस्थित बट्टी वाफवून तयार झालेली आहे. सुरी आपण घालून बघूया. सुरी अगदी क्लीन निघालेली आहे, म्हणजेच परफेक्ट बट्टी आपली वाफवून तयार झालेली आहे. त्यानंतर बट्टी आता पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला कट करून घ्यायची आहे. जर तुम्ही गरम असताना बट्टी कट करायला गेलात तर बट्टीचे तुकडे होतात, व्यवस्थित बट्टी कट होत नाही. त्यामुळे थंड झाल्यानंतरच आपल्याला बट्टी हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायची आहे. आता जरी तुम्हाला लेअर दिसत नसले, जेव्हा आपण तेलामध्ये बट्टी तळायला घेऊ तेव्हा लेअर आपोआप सुटतात. मस्त लेअरवाली बट्टी आपली तयार होते. इथं मी छोट्या तुकड्यांमध्ये बट्टी कट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी स्पॉन्जी अशी बट्टी आपली तयार झालेली आहे. कट करताना अजिबात वेळ लागत नाही. परफेक्ट बट्टी आपली तयार झालेली आहे. आता आपण बट्टी तळून घेऊया. तर कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की हाय फ्लेमवरच आपल्याला बट्टी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तेल कडकडीत गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हाय फ्लेमवर आपल्याला बट्टी तळून घ्यायची आहे. एक एक करत बट्टी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. काळजी घ्यायची आहे, हातावर तेल किंवा वाफ येणार नाही. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत बट्टी आपल्याला हाय फ्लेमवरच तळायची आहे. जर तुम्ही मीडियम किंवा लो फ्लेमवर बट्टी तळली तर ती तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो बट्टी तळताना गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. जोपर्यंत छान गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला बट्टी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. अगदी याच पद्धतीने आपण सर्व बट्टी व्यवस्थित तळून घेणार आहोत. खानदेशमध्ये दाल बट्टी खूप फेमस आहे, पण ती बट्टी कशी खातात आणि कशासोबत खातात हे बऱ्याच लोकांना माहिती नाही. तर व्हिडिओच्या शेवटी मी बट्टी कशी खातात ते सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे. इथे बट्टी व्यवस्थित तळून तयार झालेली आहे. लेअर तुम्ही बघू शकता. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे तेव्हा लेअर दिसत नव्हते. जेव्हा आपण बट्टी तेलामध्ये तळली तेव्हाच त्याला लेअर सुटतात. इथे आपली बट्टी तयार झालेली आहे. त्यानंतर बटाट्याची भाजी करण्यासाठी कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तेल, जिरं मोहरीची फोडणी, त्यानंतर बारीक चिरलेला लसूण, कढीपत्ता आणि एक कांदा बारीक कट करून घातलेला आहे. व्यवस्थित कांदा आपल्याला 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं मी 3 मिरची कट करून घातलेली आहे. थोडंसं मीठ, थोडीशी हळद घालायची आहे आणि व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे. इथे आपला बटाट्याच्या भाजीसाठीचा मसाला तयार झालेला आहे. बटाट्याची साल काढून मी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिट व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. अगदी कमी वेळामध्ये चविष्ट अशी बटाट्याची भाजी तयार होते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. सकाळच्या घाईमध्ये किंवा टिफिनसाठी तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करू शकता. बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. इथं आपला संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. चला तर गरमागरम सर्व करूया. सर्वात आधी आपण वरण सर्व करूया. त्यानंतर वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, मस्त मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा शिरा. त्यानंतर रोल बट्टी आपण सर्व करणार आहोत. बट्टीच्या लेयर्स बघू शकता, बाहेरून जितकी कुरकुरीत तितकीच आतून एकदम सॉफ्ट. सोबतच तुपाची वाटी, भात, लिंबू आणि मीठ. इथं आपला संपूर्ण नैवेद्य थालीचा स्वयंपाक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी झटपट कमी वेळामध्ये तयार झालेला आहे. कमी मेहनतीत आपण तयार केलेला आहे. चविष्ट अशी नैवेद्य थाली आपली तयार झालेली आहे. एकादशीचा उपवास सोडवण्यासाठी तासाभरात होईल असा संपूर्ण नैवेद्याचा स्वयंपाक आपण तयार केलेला आहे. तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Yogita's Kitchen Storyला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया मस्त नवनवीन रेसिपीसोबत.